नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक एक जुलै, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आज तीस जून रोजी जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे आणि तसेच आजचा अंदाज जे आहे एकदम क- खरा ठरलेला आहे. तर आज दुपारनंतर राज्यामध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज दुपारनंतर आपल्याला उत्तर महाराष्ट्र तसेच मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ या सर्वच भागामध्ये आपल्याला आज दुपारनंतर जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाला सुरुवात झाली झालेली आहे आणि काही भागामध्ये चांगला पाऊससुद्धा झालेला आहे. तसेच आज रात्रीच्याला जे आहे आपल्याला आज दिनांक तीस जून, तर आज रात्री मध्यरात्री बारा वाजेपर्यंत जे आपल्याला जे आहे फक्त पा माजलगाव, परळी, परभणी, नांदेड, केज, जितूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार, चिखली, जालना, अकोला, खामगाव, करंजा, यवतमाळ, अ- अमरावती, वर्धा आणि जे आहे चंद्रपूर या भागामध्ये जे आपल्याला आज रात्री, आज पुढील काही तासामध्ये जे आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल आणि सर्वात जास्त पावसाची शक्यता अमरावती जिल्ह्यामध्ये राहील. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे आज फक्त आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळेल याच भागामध्ये. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्रीच्याला नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे. आणि तसेच उद्या दिनांक एक जुलै, तर शेतकरी मित्रांनो, जे आपण सांगितलं होतं की राज्यामध्ये फक्त तीस जूनपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि उद्या एक जुलैपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होईल आणि तसेच उद्याच्याला वातावरणामध्ये होणार आहे. तर उद्या जे आहे एक जुलै, तर उद्या आपल्याला जे आहे पावसाचा जोर कमी राहणार आहे. उद्यापासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होईल. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं फक्त की राज्यामध्ये जे आपल्याला आजच्या म्हणजे आज तीस तारखेपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि उद्याच्याला एक जुलै रोजी जे आपल्याला वातावरणामध्ये बदल होणार आहे. तर उद्या सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आपल्याला हवामान जे आहे कोरडे राहणार आहे संपूर्णच भागामध्ये. फक्त जे आहे नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातील भागामध्ये जे आपल्याला उत्तर महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहील. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, इगतपुरी, पालघर, मुंबई, पुणे आणि जळगाव, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर तसेच अकोला, अमरावती, नागपूर आणि गोंदिया या भागामध्येच आपल्याला जे आहे आज दुपारच्या सुमारामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि तसेच रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे आणि इतर मराठवाड्यामध्ये तसेच पश्चिम महाराष्ट्र, कोकण भागामध्ये जे आपल्याला शक्यता पावसाची शक्यता राहणार नाही. उद्याच्याला फक्त जे आहे हवामान मराठवाड्यामध्ये जे आहे हवामान उद्याच्याला कोरडे राहणार आहे. फक्त आजच्या दिवसात जे आहे पावसाची शक्यता राहणार आहे.
तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, हे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. आणि तसेच असेच वातावरण जे आपल्याला मराठवाड्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर मराठवाड्यामध्ये जे आपल्याला उद्या दोन तारखेला जे आपल्याला औरंगाबाद जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि फक्त बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्या म्हणजे दोन तारखेला जे आहे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा रात्रीच्या सुमारामध्ये चांग पावसाची शक्यता राहू शकते. आणि परंतु जे आहे पश्चिम महाराष्ट्र सोलापूर भागामध्ये पावसाची शक्यता रा नसणार आहे. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला एक जून ते चार पाच जुलैपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील. पाच जुलैपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता नसणार आहे. पाच जुलै पाच जुलैपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल. फक्त चार जुलैपर्यंत जे आहे हवामान जे आहे कोरडे राहील आणि काही भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या एक जुलैपासून तर चार जुलैपर्यंत जे आहे हवामान क जे आहे पावसाचा जोर कमी राहणार आहे. फक्त उत्तर महाराष्ट्रातील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि चार जुलैपर्यंत. आणि जे आहे मराठवाड्यामध्ये जे आहे आपल्याला शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला जे आहे चार पाच जुलैच्या दरम्यानच राहणार आहे. पुढील चार ते पाच दिवस म्हणजे चार तारखेपर्यंत जे आहे हवामान जे आहे कोरडे राहील. फक्त पडला तर कुठे हलका ते रिमझिम पाऊस पडू शकतो. आणि पाच तारखेपासून जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होणार आहे. तर राज्यामध्ये जे आहे पाच तारखेच्या नंतर चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जे आहे चांगलाच विदर्भामध्ये सुद्धा जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आहे नऊ जून आपलं नऊ तारखेला जे आहे राज्यामध्ये चांगलाच म्हणजे विदर्भामध्ये विदर्भामध्ये जे आपल्याला चांगला अतिवृष्टीसारखा पाऊस म्हणजे अतिवृष्टीची शक्यता आपल्याला नऊ जुलैला या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त जे आहे आज तीस जून तर आज फक्त राज्यातील क जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला आज रात्रीच्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच नांदेड आणि हिंगोली भागामध्ये सुद्धा जे आहे आज रात्रीच्याला पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे पावसामध्ये खंड वगैरे काय पडणार नाही. फक्त जे आहे राज्यामधील भाग बदलत म्हणजे काही भागामध्ये पाऊस पडेल, काही भागामध्ये पाऊस पडणार नाही. पुढील चार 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 तारखेपर्यंत जे आपल्याला मराठवाड्यामधील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता राहणार नाही. परंतु जे आहे दोन तारखेला रात्रीच्या सुमारामध्ये बीड आणि अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना वगैरे भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला दोन तारखेला रात्रीच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. परंतु तीन तारखेला जे आहे राज्यातील मराठवाड्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता नसणार आहे. चार चार तारखेलासुद्धा जे आहे चार जुलैलासुद्धा मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता नसेल. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही तीन आणि चार तारखेला. आणि फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, तीन आणि चार तारखेला जे आहे राज्यामध्ये हवामान कोरडे राहील. शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला तीन आणि चार तारखेला कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. फक्त एक आणि दोन जुलैलाच राज्यातील जे आहे विदर्भ आणि विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता एक आणि दोन जुलैला पाहायला मिळेल. आणि जे आहे चार आणि पाच तारखेदरम्यान जे आहे राज्यातील कोणत्याही भागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहणार पाहायला मिळणार नाही. हा हवामान जे आहे चार आणि पाच तारखेला म्हणजे कोरडे राहणार आहे. परंतु पाच तारखेला रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाला जे आहे सुरुवात होईल. पाच तारखेला रात्रीपासून जे आहे पावसाला जे आहे सुरुवात चांगल्या पावसाला जे आहे सुरुवात होणार आहे पाच तारखेपासून. मग ती इथून पुढे जे आहे पाच तारखेपासून पावसामध्ये काय गॅप वगैरे काय पडणार नाही, खंड वगैरे काही पडणार नाही, रोजच म्हणजे पाऊस राहणार आहे. फक्त पुढील दोन ते तीन दिवस आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी होईल एक तारखेपासून ते चार तारखेच्या दरम्यान. तर उद्या एक जुलै तर उद्या एक जुलैला जे आहे आपल्याला राज्यातील फक्त उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला सकाळपासूनच आपल्याला पावसाला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस उद्याच्याला सुरू होऊ शकतो. तसेच विदर्भामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्या रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता राहील. आणि तसेच दोन तारखेला सुद्धा जे आपल्याला रात्रीच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये तसेच खानदेश भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे हा पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढील एक आणि दोन तारखेला. आणि इकडं पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, नगर, बीड या भागामध्ये जे आपल्याला हवामान जे आहे एक तारखेपासून ते चार तारखेदरम्यान आपल्याला कोरडे राहील. फक्त दोन तारखेला जे आहे बीड भागामध्ये आणि नगर भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला रात्रीच्या सुमारामध्ये पाहायला मिळू शकते. तसेच शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा. आपण जे सांगितलं होतं की राज्यामध्ये आजच्या दिवस तीस तारखेदरम्यान राज्यामध्ये पावसाची शक्यता राहील आणि तसंच अंदाज जे आपल्याला आज झालेला आहे. काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस झाला तर काही भागामध्ये चांगला पाऊस आपल्याला आज तीस तारखेला पाहायला मिळालेला आहे. आणि उद्या जे आहे शक्यतो पावसाचा जोर कमी होणार आहे. तर उद्यापासून राज्यामध्ये जे आपल्याला हा पुढील एक ते चार तारखेपर्यंत जे आहे हवामान शक्यतो कोरडेच राहील. फक्त काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपल्याला एक आणि दोन तारखेला जे आहे राज्यातील विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे एक आणि दोन तारखेला. त्यानंतर तीन आणि चार तारखेला जे आहे हवामान सगळीकडे कोरडे राहणार आहे आणि पाच तारखेपासून पुन्हा एकदा राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. पाच तारखेला रात्रीच्या सुमारापासून पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात होईल सायंकाळच्या सुमारापासून. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. धन्यवाद.